कोळन्हावी या गावातील रहिवासी 53 वर्षीय महिला yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या सेंट्रल बँकमध्ये पैसे भरण्यासाठी आली होती. दरम्यान पैसे भरण्याची स्लिप भरत असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या पिशवीतील 24,270 रुपयाची रोख रक्कम, पिशवीतील आधार कार्ड, पॅन कार्ड आणि वैभव लक्ष्मी महिला बचत गटाचा शिक्का असा चोरी केला. ही घटना शनिवार दिनांक 21 september रोजी 11:30 वाजेच्या सुमारास घडली. तेव्हा या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक 21 september रोजी दुपारी 2 वाजून 20 मिनिटाला चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे व yawal police central बँकेच्या CCTV फुटेजची तपासणी करीत आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5,000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal. कोळन्हावी या गावातील रहिवासी भिकूबाई अरुण सोळंके, वय 53 वर्ष, ही महिला yawal शहरात सातोद रोडवर असलेल्या सेंट्रल बँकेत शनिवार दिनांक 21 september रोजी sakali 11:15 वाजता आल्या होत्या. सेंट्रल बँकेत ते पैसे भरण्यासाठी आले असता त्या येथे स्लिप भरत होत्या. दरम्यान त्याचवेळी कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या पिशवीत असलेली 24,270 रुपयाची रोख रक्कम, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि वैभव लक्ष्मी महिला बचत गटाचा शिक्का चोरी केला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तातडीने yawal पोलिसांना माहिती दिली. yawal पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार संदीप सूर्यवंशी, विनोद बाविस्कर आदींनी CCTV फुटेजची पाहणी केली, तपासणी केली. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात भिकूबाई सोळंके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वसीम तडवी करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल. जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा.
तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.